अं, नमस्कार शेतकरी मित्रांनो, त्या बागाला आपण अं, एक मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला कुठला स्प्रे घ्यायचा आहे, ते आज स्प्रे घेत आहे. कारण का आपली कुठं कुठं केळी खालीवर झाली, म्हणजे कमी जास्त वाढली, या कुठं कुठं जास्त वाढली, कुठं कुठं कमी वाढली, त्यासाठी आपण स्प्रे घेत आहे. तर अशा पद्धतीने
अशा पद्धतीने पूर्ण प्लॉट आहे आपला. आता कुठे कुठे चांगल्या रोपांची वाढ झाली आहे, कुठे कुठे कमी वाढले आहेत रोपे, कुठे कुठे जास्त वाढले आहेत, त्यासाठी आपण एक स्प्रे घेणार आहे. तर त्या स्प्रेमध्ये आपण पावडर फॉर्ममधले जी ए दहा पंपाला आपण पाच ग्रॅम घेतले आहे. ते देशी दारूमध्ये चांगलं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे, कारण ते देशी दारूशिवाय मिक्स होत नाही. आणि दुसरं मित्रांनो, त्याबरोबर आपण तेरा चाळीस तेरा एक किलोचे प्रमाण घेतले आहे. मित्रांनो, केळी बागेची वाढ एक समान झाली तर आपल्याला खूप फायदा होतो, कारण का तर पुढील नियोजन चांगल्या पद्धतीने करता येते. आपली बागेची वेन बी एक लेवल होते आणि आपले रोपांचं आताच चांगल्या पद्धतीने नियोजन नाही केलं तर आपल्यावर एक एक समान रोपांची वाढ होत नाही, त्यामुळे वेनला प्रॉब्लेम येतो. आणि ही पूर्ण नियोजन केलं आपण तर एक समान पुढे वेन होऊ शकते. मित्रांनो, या प्लॉटला आपण एक बेसल डोस घेत आहे. एक दोन दिवसात मी त्याबद्दल व्हिडिओ टाकणार आहे. आपण कोणते कोणते खत घेतले आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आपण या दोन नंबर प्लॉटला एक दोन डोस करणार आहेत. आत्ता एक रिंग पद्धतीने आणि दुसरा बांधणीच्या टायमाला करणार आहे. त्यामुळे या प्लॉटची पूर्ण आपल्याला माहिती मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. हे जी ए चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण तेरा चाळीस तेरा ज्या बकेटमध्ये घेतले आहे त्या बकेटमध्ये हे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रतिपंप आपल्याला एक लिट एक लिटर द्रावण घ्यायचं आहे पंपाला. आणि मित्रांनो, खत पंपामध्ये ओतत असताना चांगल्या पद्धतीने हलवून घ्या, म्हणजे आपले वरती पाणी राहणार नाही, खाली खत राहणार नाही. मिक्स झाल्यावर नंतर आपल्या पंपामध्ये घ्या. प्रतिपंप एक लिटर. असे चांगल्या पद्धतीने फवारणी करून घ्यायची आहे. पूर्ण झाडाला आंघोळ घालायची आपल्याला, त्यामुळे एकही पान आपल्या केळी वगैरे केळीचे राहणार नाही.
अशा पद्धतीने स्प्रे घ्यायचा आहे. आता आपण बेसल डोस घेतल्यामुळे आपली केळी एक दहा ते पंधरा दिवसात चांगल्या पद्धतीने वाढ होईल. धन्यवाद मित्रांनो.